नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो सकाळी सकाळी शेतामध्ये पाणी भरायला. मित्रांनो, लाईट ये जा करत असल्यामुळे तर खूपच अवघड आहे. लाईट वेळेवर नसल्यामुळे खूप अडचण येते मित्रांनो. पण आपण काय करणार, आपल्या हातामध्ये नाही. तर मित्रांनो, आपण सकाळी सकाळी आल्यानंतर तर खूपच जोरात थंडी वाजत आहे मित्रांनो. पाहू शकता, त्या थंडीमध्ये आपलं गहू पीकसुद्धा कसं डुलत आहे, पाहू शकता मित्रांनो. तर एवढी हवा आहे मित्रांनो, एकदम थंडीगार हवा आहे. असं वाटतं की बर्फ पडलेले आहे असं वाटत आहे. आणि सर्व पिकामध्ये पाहू शकता तुम्ही कसं चाललं आहे हवा, पाहू शकता तुम्ही. एवढी जोरात हवा आहे मित्रांनो, तर त्या हवेमध्ये आपल्याला खूप थंड वाजते आणि पाणीमध्ये असं आपण थांबलो तर मग खूपच जोरात थंडी वाजते मित्रांनो. तर अशा पद्धतीने शेतकऱ्याचं जीवनशैली असते मित्रांनो. तर खूप रात्रदिवस कष्ट करून असं शेतकऱ्याचं म्हटलं जातं की एका दाण्याचे हजारो दाणे करणारा शेतकरी असतो, पण त्याच्या पाठीमागं खूप त्याला कष्ट असतो. प्रत्येक पिकामध्ये खूप कष्ट असतो आणि त्याला जे वेळेस मार्केटला गेल्यावर जे आपलं माल घेऊन जातो त्याला पाहिजे तसा भाव मिळत नाही मित्रांनो. असं शेतकऱ्याचं जीवनशैली खूप अवघड असते. तर मित्रांनो, असं पद्धतीने शेतकऱ्याचा खूप प्रत्येक कामामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कष्ट आणि भरपूर काही मेहनत घेतलेली असते, परंतु वेळेवर त्याला भाव भेटत नाही मित्रांनो. हीच खूप मोठी आपत्ती आहे आपल्या शेतकऱ्याची, कारण की वेळेवर त्याला पाहिजे तसा भाव मिळत नाही आणि जे पिकवणार आहे ते शेतकरी त्याच्या हातामध्ये असतो पिकवणाऱ्याचा, पण मात्र जे भाव देणार आहे ते मात्र दुसऱ्याच्या हातात आहे. खूपच अवघड आहे मित्रांनो. तर एक दिवस आपल्या शेतकऱ्याच्या हातामध्ये भाव ठरवायला दिलं पाहिजे, मग तेव्हा त्यांना कळेल की शेतकरी काय असतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेतकऱ्याचं खूप कष्ट असतो मित्रांनो. शेतकऱ्याला व्यवस्थित भाव दिलं पाहिजे आणि आपला हमी भाव दिलं तर खूप छान छान आहे, पण हमी भाव केव्हा देईल ते आपल्याला सांगता येणार मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेतातलं कामकाज सुरू आहे मित्रांनो. पाहू शकता सकाळ सकाळचा नजारा कसा आहे आपल्या शेतामधलं, पाहू शकता कसं हवा जोरात आहे चालू मित्रांनो. आणि पूर्ण पिकं डुलत आहे मित्रांनो. आणि पाणी भरायला आलो पण लाईट ये जा करत नाही मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो. नजारा पाहू शकता सकाळ सकाळचा.